साहेबांचा आदर्श डोळ्यासमोर समोर ठेवून या राज्यातल्या शोषित पीडित दलित बांधवांना भगिनींना पुढे आणण्याचं काम आपलं सरकार करत आहे मुख्यमंत्री योजना मगाशी अनेक लोकांनी मला राख्या बांधल्या एका ताईनी गाणं म्हटलं आज माझ्या बहिणी इकडे उभ्या आहेत आज मी तुम्हाला सांगतो एका बहिणीला महिन्याला तिच्या कुटुंबाला थोडा हदा आधार लागावा म्हणून हजार रुपये महिना वर्षाला अठरा हजार रुपये एका घरा दोन बहिणी असतील तर दोघींना दीड हजार दीड हजार तीन हजार रुपये मिळतील आणि यासाठी आपल्या सरकारने चौवेचाळीस हजार कोटीची तरतूद केली आहे चौवेचाळीस हजार कोटीची त्याच बरोबर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आपण केली वर्षाला तीन मोफत सिलेंडर देण्याचं काम आपलं सरकार करणार आणि म्हणून त्याच बरोबर विरोधक म्हणाले लाडकी बहीण आणली लाडक्या भावाच काय आम्ही लाडका भाऊ पण आणला आणि मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना सुरू केली सहा हजार आठ हजार दहा हजार रुपये स्टायपंड दर महिन्याला मिळणार आणि माझ्या लाडक्या भावांना देखील आधार मिळणार आणि मी आपल्याला एकच सांगतो मुलींच शिक्षण ज्याला डॉक्टर व्हायचं इंजिनियर व्हायचं वकील व्हायचं त्याला पन्नास टक्के अगोदर सवलत होती पण या आपल्या महायुतीच्या सरकारने मग देवेंद्र दे असतील दादा असतील आमचं मंत्रिमंडळ असेल या सरकारने पूर्ण शिक्षण मोफत देण्याचा निर्णय केला <coughs> एक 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 मुलीने आत्महत्या केली कारण अर्धी फी पण भरता तिच्या पालकांना आली नाही म्हणून मी रात्री चंद्रकांत पाटील ना पावणे दोन वाजता फोन केला सरकार आपला आणि म्हणून अशा प्रकारच्या मुलींना आत्महत्येची वेळ येता कामा नये म्हणून शंभर टक्के फी माफ करण्याचा निर्णय आपल्या सरकारने तेव्हा घेतला बार्टीचं पण आपल्याला करायचं आहे मला माहित आहे बार्टीचं निवेदन मिळालेलं आहे आणि बार्टीचा देखील आपण न्याय देणार हे सरकार तुमचं आहे आणि म्हणून या ठिकाणी आपल्या मुलींना मोठे डॉक्टर इंजिनियर वकील आर्किटेक्ट हे करायचं आहे तर त्यासाठी सरकार पूर्णपणे आपल्या पाठीशी आहे आता विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे म्हणतात हे फक्त निवडणुकीसाठी घोषणा आहे चुनावी जुमला आहे कारण त्यांच्या पायाखालची वाळू सरकली सरक आहे बहीण लाडकी आणि भरली धडकी असं त्यांचं झालेलं आहे आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो तुमचा हा भाऊ तुम्हाला शब्द देतो कि राखी पौर्णिमेच्या दोन दिवस अगोदर तुमच्या खात्यात दोन हप्ते जाणार आणि म्हणून काही लोक का म्हणतात ही भीक नको माझ्या बहिणींना भिकारी म्हणून हिनवलं जात ही भीक घेऊ नका म्हणता माझ्या बहिणींचा अपमान करणाऱ्या या कपटी सावत्र भावांपासून सावध राह एवढ सांगतो आपल्याला खरं म्हणजे आज कोर्टामध्ये कोणाला तरी पाठवलं होतं न्यायालयात पाठवलं मी तेव्हाही म्हणालो न्यायालय माझ्या लाडक्या बहिणींबरोबर न्याय करेल आणि मग कोर्टाने देखील त्यांची याचिका फेटाळून फेकून दिली रद्द करून टाकली बहिणींच्या बाजूने निकाल दिला आनंदाचा शिदा आपण दिवाळीला गणपतीला देतो रवा साखर तेल तूप जे काय असत ते त्याच्यावर पण कोर्टामध्ये पाठवले अरे तुम्ही लोकांच्या तोंडचा हिरावून घेण्याचं पाप का करता तुम्ही तर दिलं नाही तुम्ही तर देण्याची वृत्ती ठेवली नाही परंतु या सरकारने देण्याची वृत्ती ठेवली तुमची घेण्याची आमची देण्याची आहे आणि सरकार दोन्ही हाताने देणार आहे मग शेतकरी असतील कष्टकरी कामगार माझ्या महिला भगिनी माझे भाऊ माझे ज्येष्ठ मंडळी या सगळ्यांना प्रत्येकाला योजना करण्याचं काम आपण केलंय तीर्थदर्शन योजना असेल या ठिकाणी महिलांना पन्नास टक्के मध्ये सवलत असेल हे देखील देण्याचं काम आपल्या सरकारने केलं वयोश्री योजना आपण सुरू केली आहे त्याचाही लाभ ज्येष्ठांना मिळणार आहे